नमस्कार. थंडीच्या दिवसात त्याच त्याच भाज्या खाऊन तुम्हाला पण कंटाळा आलाय का? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते मशरूमची अगदी झटपट होणारी भाजी. ही भाजी तुम्ही पार्टीसाठी बनवू शकता, घरी कोणी पाहुणे येणार असतील तरीही बनवू शकता आणि फक्त तुमच्यासाठी एखादी स्वतःला ट्रीट द्यायची असेल तरीही बनवू शकता. थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी खूप छान लागते आणि खूप जास्त तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची चला बघूया. इथे बघा मी हे मशरूम घेतलेले आहेत. बाजारामध्ये मशरूम आजकाल खूप छान मिळतात, तर त्याच्या अशा पद्धतीने मी याला सोलून घेते आणि सोलल्यानंतर मी एका छोट्या बाउलमध्ये पाणी काढून ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये याला ठेवून द्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने सगळे मशरूम मी सोलून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अगदी गोल गरगरीत असे मशरूम आहेत. हे जे देठ आहेत याचा टोकाचा भाग काढून हे देठसुद्धा मी वापरणार आहे. देठसुद्धा भाजीमध्ये खूप टेस्टी लागतात. फक्त एका साईडचा भाग जो आहे या साईडचा, तर तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. हे देठ चिरण्यापेक्षा हातानेच व्यवस्थित कुस्करले जातात. तुम्ही इथे बघू शकता देठसुद्धा मी कुस्करून घेतलेले आहेत आणि हे मशरूम जे आहेत ते आता आपण कट करून घेऊया. तुम्हाला जसा शेप आवडतो त्या पद्धतीने इथे मी मशरूम कट करून घेतलेले आहेत. दोन चमचे गरम मसाला, अर्धा चमचा मीठ आणि एक ते दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे मी इथे आणि हे छान टॉस करून घ्यायचं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मशरूमला कोणतीही स्वतःची चव नसते आणि भाजीत घातल्यानंतर ते खूप असं टेस्टलेस लागायला नको यासाठी ही प्रोसिजर आहे. जेव्हा तुम्ही मशरूम मंचुरियन बनवता तेव्हासुद्धा तुम्हाला मशरूम अशा पद्धतीने मॅरिनेट करून मगच त्याची भाजी बनवायची आहे. हे मॅरिनेट केलेले मशरूम्स आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे बघा मी एक दीड कांदा घेतलेला आहे आणि लाल तिखट, लसूण आणि पांढरे तीळ आहेत. तर याची आपण न भाजता अशीच पेस्ट बनवून घेणार आहोत. तर एकदम पातळ बारीक पेस्ट बनवायची आहे. काजू आपण वापरलेले नाही, कोणताही महागडा पदार्थ आपण वापरलेला नाही आहे. आता एका कढईमध्ये बघा मी थोडंसं तेल घालते आणि तेल चांगलं गरम झालं की मग आपण यामध्ये काय करणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. तर तेल थोडं गरम झालं की पहिल्यांदा याच्यामध्ये थोडेसे काजू आपण भाजून घेऊया. काजू लगेच फ्राय होतात, तर एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर हे काजू आपण भाजीमध्ये घालणार आहोत.
आता याच तेलामध्ये.
मध्ये मॅरिनेट केलेलं मशरूम छान परतून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण निघेपर्यंत आपण हे बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी न घालता जेवढं पाणी किंवा जेवढं मॉइश्चर याच्यामधून निघेल ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे मशरूममधलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे तळात फक्त तेलच शिल्लक आहे. तर आता अशा पद्धतीने आपले मशरूम चांगले भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया तेलातून. जेव्हा त्याची क्वांटिटी कमी होते तेव्हा तुमच्या लगेच लक्षात येतं की मशरूम चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे दोन्ही एका प्लेटमध्ये मी छान असं काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर हे असंच तुम्ही फक्त कांदा टोमॅटो घालूनसुद्धा फ्राय करून भाजी म्हणून खाऊ शकता. आता जे तेल शिल्लक राहिलेलं आहे याच्यामध्येच आपण उरलेली भाजी करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये बघा एकदम धाबा स्टाईल टेस्ट येण्यासाठी इथे मी घातलेली आहे एक दालचिनी, एक मसाला वेलदोडा, एक बदाम फूल किंवा चक्री फूल ज्याला म्हणतात ते, आणि थोडेसे धने. धने अगदी पाच ते सहाच दाणे घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जी पेस्ट बनवलेली आहे ती घालूया. तर आपण जी पेस्ट बनवली होती त्यामध्येच आपण लाल तिखट घातलेलं आहे. आता आपल्याला फक्त याच्यामध्ये वरून थोडंसं मीठ घालायचं आहे. तत्पूर्वी आपण याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत. तर बारीक गॅसवरती ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची, अगदी तेल सुटलं पाहिजे इतपत आपल्याला. आता ग्रेव्ही चांगली ड्राय झाली की त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं, साधारण एक ते दीड पेला किंवा तुम्हाला जितकी भाजी बनवायची असेल त्या पद्धतीनं. आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. याला एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपण जे भाजून घेतलेले किंवा मॅरिनेट केलेले मशरूम्स आहेत ते आणि तळून घेतलेले काजू, या दोन्ही गोष्टी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता याला झाकण ठेवून आपण पाच मिनटं छान शिजू द्यायचं आहे, कारण पाच मिनटामध्ये हे थोडंसं छान घट्टसर येतं. तर बघा पाच मिनटं आपण छान याला शिजू देऊया. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली छान अशी मशरूम तडका किंवा मशरूम मसाला तयार आहे. मशरूम काजू मसाला म्हणू शकता. आता याला थोडंसं मीठ घालायचं अगदी गरज वाटली तर, कारण मशरूममध्ये आपण ऑलरेडी मा मॅरिनेट करण्यासाठी मीठ घातलेलंच होतं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी भुरभुरायची आणि तयार आहे आपली छान अशी मशरूमची भाजी.